आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की दोन हजार दोन मध्ये युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज म्हणून गया अ, विहाराला डिक्लेअर केलं होतं.
बिलकुल मान्यता दिलेली.
हे वर्ल्ड हेरिटेज याच्यासाठी डिक्लेअर केलं होतं की त्या ठिकाणी गौतम बुद्धांना एनलाइटमेंट प्राप्त झाली होती आणि हा मेन क्रायटेरिया होता.
होय.
तर आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरती हे दाखवून दिलं पाहिजे की हे जे विहार आहे या ठिकाणी बुद्धांना एनलाइटमेंट झाली, त्यांचे प्रीचिंग्स या ठिकाणी दिले जात नाहीत, तर याच्यावरती एन्क्रोचमेंट होऊन हिंदू रिच्युअल्स इथे फॉलो केले जातात. याकरिता आपण युनेस्कोच्या ईमेलवरती, जो आता आपल्या स्क्रीनवरती खाली दिसेल, info at the rate UNESCO dot O R G, याच्यावरती आपण आपले रिप्लाय, आपले कंप्लेंट्स इन्क्लुडिंग पिक्चर्स त्या अ, अ, या एरियाचे जिथे हिंदू रिच्युअल्स पिंडदान चालू आहे, तर हे सगळे आपण सातत्याने महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून प्रत्येकाने हे जेव्हा कंप्लेंट फाईल करतील, मेल करतील, त्यावेळेस जगाच्या पातळीवरती कळेल की when the P M comes and says we come from the land of Buddha, की सेक्शन बारा मध्ये असं नमूद केलेलं आहे की जर हिंदू आणि बुद्धिस्ट यांच्यामध्ये जर डिस्प्यूट निर्माण झाले तर ते डिस्प्यूट सोडवण्याचा सर्वस्वी जबाबदारी ही स्टेट गव्हर्नमेंटची असेल.
जी. होय. बर.
परंतु गेली एकशे तीस वर्ष आपण बघत आहोत, स्टेट गव्हर्नमेंट याच्यावरती चुप्पी साधून आहेत.
बिलकुल बिलकुल.
शिरूर मठ केस ही नाईन्टीन फिफ्टी फोरची केस आहे. त्याचप्रमाणे शबरीमाला टेम्पल केस ही दोन हजार अठराची आहे आणि गुरुद्वारा मॅनेजमेंट ऍक्ट केस ही सुद्धा दोन हजारची केस आहे, ज्याच्यामध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टने आपल्याला जजमेंट दिलं होतं की ज्या कम्युनिटीचं धार्मिक स्थळ आहे त्याच कम्युनिटीचं तिथे असणं, त्या बॉडीवरती असणं आणि त्यांनी ते मॅनेजमेंट सांभाळणं हे अनिवार्य आहे.
होय, अमृतसर.
आणि त्याचबरोबर अजून एक त्याच्यामध्ये ऑर्डर दिली होती, ती जजमेंट दिलं होतं, ते म्हणजे कुठलाही गव्हर्नमेंट ऑफिशियल हा कुठल्याही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पार्टमध्ये इंटरफिअर करू शकणार नाही.
जी जी वा. जी. ट्रस्ट.
आपले फंडामेंटल राईट्स जे भारतीय संविधानाने आपल्याला दिलेले आहेत ते फंडामेंटल राईट्स आपले व्हायलेट होत आहेत, कारण की ज्या ठिकाणी स्वाभिमानी अ, नेते नसणार, ज्या ठिकाणी बिकाऊ नेतृत्व या अ, चळवळीची धुरा हाती घेईल, ज्यावेळेस असं नेतृत्व या चळवळीची धुरा हाती घेईल ज्याचा अलायन्स इथल्या प्रस्थापित पक्षांशी असणार आहे, कारण की प्रस्थापित पक्षासोबत असणारे नेते जर याच्यामध्ये आंदोलन करत असतील तर मला वाटतं त्या अनुषंगाने जर तुम्ही पुढाकार घेणार असाल तर जर प्रस्थापितांशी तुमचा अलायन्स आहे तर मुळात हा आंदोलन झालंच नाही पाहिजे.
हम्म. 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 हम्म हम्म. हम्म.
आणि महाराष्ट्र आंबेडकरी चळवळीसाठी आंदोलन करणं काही नवीन गोष्ट नाहीये.
हम्म.
ह्या आंबेडकरी चळवळीने आपली ताकद नामांतराच्या लढ्यामध्ये दाखवून दिलेली आहे, रिडल्स इन हिंदुइझमच्या लढ्यामध्ये दाखवून दिलेली आहे.
बिलकुल. होय.
तर आपण डेफिनेटली हे आंदोलन यशस्वी करू शकतो, परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय मी नमूद करू इच्छिते की आंबेडकरी चळवळीचं आंदोलनाचं नेतृत्व हे स्वाभिमानी आंबेडकरी नेतृत्वाकडेच जावं.
हम्म. हम्म. जी.
की जजमेंट होतं Buddhagaya Trust versus State of Tamil Nadu, या केसमध्ये तिथली जी देवता होती तिचा जो त्यांनी बुद्ध रूपाचं, बौद्ध शिल्पाचं, स्कल्पचरचं त्याचं विद्रुपीकरण आणि त्याला देवतेचं रूप दिलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु हे पिटिशन गेल्यानंतर ना आर्किओलॉजी डिपार्टमेंट यांनी सर्वे केला आणि त्यांनी हे पाहिलं की ते ॲक्च्युली बुद्ध रूप आहे आणि ह्यामुळे मद्रास हायकोर्टनी तो जजमेंट दिला आणि त्या जजमेंटमुळे आज ते मंदिर हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे.
हम्म. जोरदार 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 टाळ्या होऊन जाऊ.
हा ही चळवळ जर व्यापक करायची असेल तर बुद्धांचा मैत्रीचा मार्ग आहे, ज्या मैत्रीच्या मार्गाने आपण विचार करतो की बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरी विचारधारेचे फक्त बौद्धच नसून इतर धर्मीय सुद्धा आहेत. त्या इतर धर्मीयांना पटवून दिलं पाहिजे की आज महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे, कुठे मस्जिद तोडून मंदिरं शोधतायत, कुठे चर्चेसला तोडतायत, पादऱ्यांची हत्या करतायत, कुठे जैन मंदिर तोडतायत, तर आपण या सर्वांना आपल्या या राष्ट्राला बुद्ध, शिव, फुले, आंबेडकरी चळवळीचा, यांच्या विचारांचा वारसा द्यायचा आहे आणि आपल्याला या मनुवादी प्रस्थापित सरकारपासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. बोधगया तो अभी झांकी है, बोधगया एक झांकी है, मस्जिद, चर्चेस और गुरुद्वारा अभी बाकी है.
हम्म.
त्यामुळे आपल्या माध्यमातून मी प्रत्येक धर्मातल्या लोकांना या आंदोलनामध्ये सहभाग घ्यायला सांगते, कारण की सामदाम दंड वापरून या इतर धर्मियांचा आवाज या ठिकाणी बंद करण्याचा या मनुवादी सरकारने कुटील डाव रचलेला आहे.
वा.
सर्वप्रथम वंदामे भंतेजी.
जी.
आणि आज या पुण्यासारख्या ऐतिहासिक शहरामध्ये महाबोधी महाविहाराचा आंदोलन, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आणि आंबेडकरी चळवळ याला वाचा फोडण्यासाठी Lord Buddha Tv चॅनलच्या सर्व टीमचे मी मनपूर्वक आभार मानते आणि त्यांचं अभिनंदन करते.
हम्म. जी. हम्म.
सर्वप्रथम आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हा लढा नक्की कशासाठी आहे.
हम्म.
हा महाबोधी महाविहाराचा जो लढा आहे हा फक्त विहाराचा लढा नसून ही दोन संस्कृतींची लढाई आहे.
जी. होय.
याच्या आपल्या देशामध्ये दोन इझम आहेत, ते हिंदुइझम आणि बुद्धिझम.
या हिंदुइझम आणि बुद्धिझमचा जो लढा आहे त्याच्यामुळे या महाबोधी विहाराचा लढा आपण गेली एकशे तीस वर्ष लढत आहोत. एकीकडे समतावादी, विज्ञानवादी, समता, बंधुत्व आणि प्रज्ञाशील करुणाला मानणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारसरणीचा हा एक लढा आहे, ज्यामध्ये जगामध्ये, भारतामध्येच नाही तर जगामध्ये समता प्रस्थापित केली, जगण्याचा विज्ञानवादी दृष्टिकोन दिलाय. परंतु दुसऱ्या बाजूला जी शक्ती आहे ती मनुवादी शक्ती आहे, जी मनुवादी शक्ती ही चातुर्वर्णीय व्यवस्थेवरती आधारित आहे आणि ज्यांना मनुस्मृती मान्य आहे, अशा दोन विचारसरणीचा हा लढा आहे. आणि या दोन विचारसरणीचा लढा का आहे, तर हे जे मनुवादी लोक आहेत, जे संवि मनुस्मृतीला मानणारे लोक आहेत, यांना बहुजनांना गुलाम बनवून बन, बनवून ठेवण्याची जी मानसिकता आहे त्या मानसिकतेच्या विरुद्ध हा लढा आहे. हजारो वर्ष आपण गुलामगिरीमध्ये काढलेले आहेत. त्या हजारो वर्षांच्या गुलामीनंतर जेव्हा आपली बौद्ध धम्म धम्मक्रांती झाली, त्यानंतर आपल्याला केवळ आरक्षणामुळे नाही तर आपल्या या धम्मक्रांतीमुळे आपली प्रगती झालेली आहे. आणि प्रगती झाल्यानंतर या हिंदुत्ववादाचा हा जो मनुवादी संस्कृतीचा जो लढा आहे, या मनुवादी संस्कृतीच्या सुरू संस्कृतीला सुरुंग लावण्याचं काम जे करणार आहे, जे फक्त आणि फक्त धम्म चळवळीमध्ये आहे आणि धम्म चळवळ एकमेव चळवळ आहे जी या इथल्या प्रस्थापित मनुवादी मनुस्मृती मानणाऱ्या धर्मांध शक्तीला सुरुंग लावू शकते. आणि म्हणून आपण हा लढा गेली एकशे तीस वर्ष लढत आहोत आणि आपल्याला याच्यामध्ये यश मिळत नाहीये. जर आपण पुढे जाऊन बघितलं तर अनेक पिटिशन्स दाखल केलेले आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन पेंडिंग आहेत, पटना हायकोर्टमध्ये पिटिशन्स आहेत. या पिटिशन्सचा जो लढा आहे हा B T Act nineteen forty nine किंवा सर आपण B T Act amended two thousand thirteen बोलू, ज्याच्यामध्ये सरांनी जसा असा उल्लेख केला की दोन हजार बारामध्ये पिटिशन दाखल करण्यात आलं आणि या चळवळीला एक उद्रेक झाला, त्यावेळेस तिथल्या सरकारने B T Act nineteen forty nine मध्ये एक छोटासा बदल केला. तो छोटासा बदल होता की तिथला कलेक्टर हा हिंदू किंवा नॉन हिंदू असला तरीही तो एक्स ऑफिसर चेअरमॅन या कमिटीचा राहणार आहे.
होय.
हा बदल तो गेला, हा अगदी छोटा बदल होता ज्याच्याने काही फरक पडणार नव्हता. आपल्या ताब्यात आपलं जे बहुमत आपल्या भिक्खू संघाचं असणार होतं ते तिथे नसणार होतं, कारण की या ऍक्टचं मुळातच नाव बी टी म्हणजे बोधगया टेम्पल ऍक्ट आहे.
टेम्पल
तो टेम्पल हा शब्द हिंदू संस्कृतीमधून आलेला आहे आणि बौद्ध संस्कृतीमध्ये आपल्या विहार हा शब्द सर बोलला जातो.
विहार,
त्याचप्रमाणे या कायद्याचं section one, section two C D, section three, section seven, section ten one D आणि सेक्शन इलेव्हन आणि सेक्शन ट्वेल्व, म्हणजे अठरा सेक्शनचा हा कायदा आहे. त्याच्यामधले एवढे सगळे कायदे सेक्शन जे आहेत हे संविधानाने दिलेल्या article fourteen, article twenty five, article twenty six, article twenty nine, article thirty आणि या सगळ्या आर्टिकल्सला व्हायलेट करणारा आहे. आता हे आर्टिकल्स मला वाटतं या आपल्या सगळ्यांना हे आर्टिकल्स माहीत असणं गरजेचं आहे. ह्या आर्टिकल्समधून आपल्याला आपल्या रिलिजनचा प्रॉपगेशन करणं चा अधिकार आहे.
यस, हम्म
त्याच्यानंतर आपल्या रिलिजियस इन्स्टिट्यूट्सचा आपल्या रिलिजियस इन्स्टिट्यूट्सचा मॅनेजमेंट जे आहे ते आपल्या ताब्यात राहण्याचा जो अधिकार दिलेला आहे संविधानाने.
बिलकुल,
आणि बीटी ऍक्टचे जे काही मी सेक्शन्स तुम्हाला सांगितले त्या सेक्शन्समध्ये असं लिहिलेलं आहे की जे कमिटी मेंबर असणार आहेत ते चार हिंदू, चार नॉन नॉन हिंदू आणि एक कलेक्टर असणार आहेत सर.
हम्म हम्म
परंतु ज्यावेळेस अमेंडमेंट केलं, अमेंडमेंट केल्यानंतर हिंदू नॉन हिंदू कलेक्टर चालणार आहे, पण त्याच्या पुढे गंमत अशी आहे की सेक्शन सेव्हन मध्ये त्यांनी असं मेन्शन केलेलं आहे की ज्यावेळेस मीटिंग होईल की बोधगयामध्ये होणारे जे काय ऍडमिनिस्ट्रेटिव्ह घडामोडी असणार आहेत त्या घडामोडीसाठी कोरम हा फक्त चार जणांचा धरला.
हम्म हम्म
त्या चार जणांचा कोरम म्हणजे हिंदू चार महंत असले तरी ती मीटिंग घेण्यात येईल, त्याच्यामध्ये डिसिजन्स घेण्यात येतील आणि म्हणून आपल्या जो वर्चस्व आहे हा हिंदुत्ववाद्यांचा होता. तर हे जे का सेक्शन्स मी तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे आपले फंडामेंटल राईट्स जे भारतीय संविधानाने आपल्याला दिलेले आहेत ते फंडामेंटल राईट्स आपले व्हायलेट होत आहेत आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन्स दाखल आहेत. न्यायालयीन लढा आपला चालू आहे आणि न्याय माननीय ऑनरेबल सुप्रीम कोर्ट हे नक्कीच आपल्याला योग्य तो निर्णय आपल्या बाजूने देतील, कारण की सुप्रीम कोर्टाचे काही जजमेंट्स आहेत त्या जजमेंटच्या नुसार ते जजमेंट्स आपल्या पिटिशनला अगदी सुसंगत आहेत.
हम्म होय,
फॉर एक्झाम्पल मी सांगते, एक जजमेंट आलं होतं शिरूर मठ केस, ही नाईन्टीन फिफ्टी फोरची केस आहे. त्याचप्रमाणे शबरीमाला टेम्पल केस ही दोन हजार अठराची आहे आणि गुरुद्वारा मॅनेजमेंट ऍक्ट केस ही सुद्धा दोन हजारची केस आहे, ज्याच्यामध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्टने आपल्याला जजमेंट दिलं होतं की ज्या कम्युनिटीचं धार्मिक स्थळ आहे त्याच कम्युनिटीचं तिथे असणं, त्या बॉडीवरती असणं आणि त्यांनी ते मॅनेजमेंट सांभाळणं हे अनिवार्य आहे.
होय, अमृतसर.
आणि त्याचबरोबर अजून एक त्याच्यामध्ये ऑर्डर दिली होती, ती जजमेंट दिलं होतं, ते म्हणजे कुठलाही गव्हर्नमेंट ऑफिशियल हा कुठल्याही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पार्टमध्ये इंटरफिअर करू शकणार नाही.
जी जी वा. हम्म. जी. ट्रस्ट. हम्म.
हा सर्वात महत्त्वाचा विषय होता सर, कारण की या ज्या जजमेंट्स आहेत या जजमेंटच्या अनुसरून नक्कीच आपल्याला न्यायालयीन लढा आपला यशस्वी होईल.
बहुत अच्छी.
याच्यामध्ये पुढे जाऊन मी अशी सांगेन की ह्याच ऍक्ट बी टी ऍक्टमध्ये सेक्शन बारा आहे.
हम्म.
आता तो मी नंतर घेतला, याचं कारण असं की सेक्शन बारामध्ये असं नमूद केलेलं आहे की जर हिंदू आणि बुद्धिस्ट यांच्यामध्ये जर डिस्प्यूट निर्माण झाले तर ते डिस्प्यूट सोडवण्याचा सर्वस्वी जबाबदारी ही स्टेट गव्हर्नमेंटची असेल.
जी. होय. बर.
परंतु गेली एकशे तीस वर्ष आपण बघत आहोत स्टेट गव्हर्नमेंट याच्यावरती चुप्पी साधून आहेत आणि त्याचं कारण हे आहे की त्यांच्यावरती मनुवादी भाजप सरकारचा दबाव आहे आणि त्यामुळे आपल्याला न्यायालयीन लढा तर सुरूच राहणार आहे, परंतु जो आजचा विषय आहे आंबेडकरी चळवळ आणि बुद्धगया मुक्त आंदोलन, तर आंबेडकरी चळवळीने आजपर्यंत अनेक आंदोलने केलेले आहेत आणि महाराष्ट्र आंबेडकरी चळवळीसाठी आंदोलन करणं काही नवीन गोष्ट नाहीये.
बिलकुल बिलकुल. हम्म. हम्म. जी. हम्म. हम्म.
ह्या आंबेडकरी चळवळीने आपली ताकद नामांतराच्या लढ्यामध्ये दाखवून दिलेली आहे, रिडल्स इन हिंदुइझमच्या लढ्यामध्ये दाखवून दिलेली आहे.
बिलकुल. होय.
तर आपण डेफिनेटली हे आंदोलन यशस्वी करू शकतो, परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय मी नमूद करू इच्छिते की आंबेडकरी चळवळीचं आंदोलनाचं नेतृत्व हे स्वाभिमानी आंबेडकरी नेतृत्वाकडेच जावं, कारण की ज्या ठिकाणी स्वाभिमानी नेते नसणार, ज्या ठिकाणी बिकाऊ नेतृत्व या चळवळीची धुरा हाती घेईल, ज्यावेळेस असं नेतृत्व या चळवळीची धुरा हाती घेईल ज्याचा अलायन्स इथल्या प्रस्थापित पक्षांशी असणार आहे, कारण की प्रस्थापित पक्षासोबत असणारे नेते जर याच्यामध्ये आंदोलन करत असतील तर मला वाटतं त्या अनुषंगाने जर तुम्ही पुढाकार घेणार असाल तर जर प्रस्थापितांशी तुमचा अलायन्स आहे तर मुळात हा आंदोलन झालंच नाही पाहिजे, करण्यातच आलं नाही पाहिजे, कारण की तुम्ही अत्यंत अतोनात प्रयत्न करून हे मनुवादी भाजप सरकार कसं निवडून येईल याच्यासाठी सामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा राबवलेलं आहे, दिवस आणि रात्र कार्यकर्ते राबलेले आहेत.
हम्म. हम्म. जी. हम्म. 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 जी. हम्म. हम्म. हम्म.
मग हा जो आपले मत या लोकांनी खाल्लेले आहेत, त्याचप्रमाणे संविधान धोक्यात आहे असं बोलून सातत्याने फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे मत महाविकास आघाडीने खाल्लेले आहेत. मग ह्या गोष्टीवरती आपण विचार केला पाहिजे की जर बहुजनांचे मत जर बुद्ध फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवरती चालणारे निष्ठावान माझ्या समाजाचे मत तुम्ही खाल्लेली आहेत आणि तुम्ही सत्तेवर आलेला आहात, तुमच्या हातात आम्ही सत्तेच्या किल्ल्या दिलेल्या आहेत, तर मग आम्हाला आंदोलन करण्याची भूमिका का येते? आणि त्याच पर्टिक्युलर नेतृत्वांनी जे ज्यांनी हा प्रयत्न केलेला आहे, अतोनात कष्ट घेतलेले आहेत त्यांना निवडून देण्यासाठी, हेच जर कार्यकर्ते, हेच जर सो कॉल्ड आंबेडकरी चळवळीचा खोटा बुरखा घातलेले कार्यकर्ते जर ह्या चळवळीचं नेतृत्व करणार असतील तर त्यांनी ज्यांना निवडून दिलेलं आहे त्या प्रस्थापित लोकांना विचारावं की मी आमच्या समाजाने तुमच्या पुढे हे मतं आम्हाला आम्ही देऊन आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे, मग तुम्ही आमच्या समाजाला ज्यावेळेस आंदोलनासाठी मुलं रस्त्यावरती उतरतात त्यावेळेस तुम्ही त्यांची मदत का करत नाही, त्यांच्यावरती खोटे खोटे गुन्हे दाखल होतात, त्याचप्रमाणे खोटे गुन्हे दाखल झाल्यानंतर आपलं जे युवा नेतृत्व, जे भविष्य भावी पिढी आहे आपली, त्यांच्या करिअर बर्बाद होतात, तर तुम्ही आम्हाला मदत का करत नाही हा सवाल या नेतृत्वांनी विचारला पाहिजे.
हम्म. जी. हम्म. हम्म. होय.
आणि जर आपल्याला ही बोधगया मुक्त आंदोलन हे यशस्वी करायचं असेल तर आपल्याला डेफिनेटली या अशा आंबेडकरवादी म्हणून घेणाऱ्या खोटा बुरखा घालणाऱ्या नेतृत्वांना मी आपणा आपल्याच्या माध्यमातून त्यांना मी सांगू इच्छिते की आपण ह्या आंदोलनातून दूर राहा, कारण की तुमचे जे काय अधिकार आहे, तुम्हाला आर्टिकल नाईन्टीन अन्वये तुम्हाला फ्रीडम आहे, तुम्ही काय करताय, पण तुमच्या नेतृत्वामुळे जर समाजाला न्याय मिळत नसेल तर तुम्ही या आंदोलनामधून नक्कीच दूर राहा.
हम्म. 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 हम्म.
त्याचप्रमाणे हे जे आपण बोलतो आता सध्या जे महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे की प्रत्येक मंदिर मस्जिद खोदून त्याच्या खाली मंदिर शोधतायत, है ना, तर या गोष्टीचा आपण लक्षात घेतलं पाहिजे की सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार
हम्म. होय. हम्म.
बुद्ध विहार आणि स्तूपा बांधलेली आहेत. या मनुवादी सरकारला मी आव्हान करते की ज्यावेळेस आम्ही बुद्ध लेणी, बुद्ध विहार शोधायचं खोदकाम आम्ही हाती घेऊ, त्यावेळेस तुम्हाला पळता भुई कमी होईल.
हम्म. हम्म.
आणि कारण की हा भारत देश जो आहे हा सम्राट अशोकांनी अडीच हजार वर्षांपूर्वी जे जगजेते राजे होते त्यांनी हा रा- राष्ट्र हा बौद्धमय राष्ट्र केला होता.
हम्म.
आणि त्यामुळे आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे <clears throat> की जर आणि याच अनुषंगाने मी एक जजमेंट सुद्धा आपल्या सांगू समोर सांगू ठेवू शकते की जजमेंट होतं Buddhagaya Trust versus State of Tamil Nadu.
हम्म.
या केसमध्ये तिथली जी देवता होती तिचा जो त्यांनी बुद्ध रूपाचं, बुद्ध शिल्पाचं, स्कल्पचरचं त्याचं विद्रुपी करून आणि त्याला देवतेचं रूप दिलं होतं.
हम्म. हम्म.
परंतु हे पिटिशन गेल्यानंतर ना आर्किओलॉजी डिपार्टमेंट यांनी सर्वे केला आणि त्यांनी हे पाहिलं की ते ॲक्च्युली बुद्धरूप आहे आणि ह्यामुळे मद्रास हायकोर्टनी तो जजमेंट दिला आणि त्या जजमेंटमुळे आज ते मंदिर हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे.
हम्म. जोरदार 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 टाळ्या होऊन जाऊ द्या. खूप छान मॅडम, अतिशय महत्वाची मांडणी तुम्ही या ठिकाणी केलेली आहे, कारण आपण न्यायालयीन अनेक लढे लढतायत, आपण कोर्टामध्ये वकील आहात, ॲडव्होकेट आहात आणि नक्कीच न्यायाच्या भाषेमध्ये आपण ही सगळी मांडणी करणारच आहात.
आणि त्याचसोबत आत्ताच आपण जो लढा यशस्वी करण्याच्या बद्दल चर्चा करत आहोत, तर त्यानिमित्ताने मी हे सांगू इच्छिते की हा लढा आपण तीन स्तरांवरती लढला पाहिजे.
हम्म. जी.
पहिला आहे ज्युडिशियरी लेवल, ज्याच्यावरती आम्ही डेफिनेटली वॉच ठेवून आहोत, त्याच्या लढा देत आहोत. आणि त्याचप्रमाणे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवरती सुद्धा हा लढा उभा केला पाहिजे.
बिलकुल, होय
नॅशनल लेवलवरती तर आपण सगळे सगळ्यांनी सांगितलंच आहे की आपण कसं जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी उभं केलं पाहिजे. त्याचप्रमाणे जे बोधगया विहार आहे, महाबोधी विहार आहे, या ठिकाणी करोडो मिलियन्समध्ये फंड बौद्ध राष्ट्रांकडून येतं आणि हे फंड जे आहे हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की जिथून मनुवादी सरकार तिथून ते पंडे तिथून हटत नाहीयेत, कारण की हा फंड जो आहे हा फंड आर एस एसच्या माध्यमातून हिंदुत्ववाद पेरण्यासाठी वापरला जातो.
होय हम्म, हे महत्वाचा मुद्दा. जी. हम्म. जी.
या फंडामधून कुठेही आपल्या बौद्धांसाठी शाळेचं निर्माण होत नाही, दवाखान्याचं निर्माण होत नाही.
होय होय
तर हा फंड सगळ्यात पहिल्यांदा बंद केला पाहिजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की दोन हजार दोन मध्ये युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज म्हणून गया अ, विहाराला डिक्लेअर केलं होतं.
बिलकुल. दिरडी.
हे वर्ल्ड हेरिटेज याच्यासाठी डिक्लेअर केलं होतं की त्या ठिकाणी गौतम बुद्धांना एनलाइटमेंट प्राप्त झाली होती आणि हा मेन क्रायटेरिया होता.
होय.
तर आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरती हे दाखवून दिलं पाहिजे की हे जे विहार आहे या ठिकाणी बुद्धांना एनलाइटमेंट झाली, त्यांचे प्रीचिंग्स या ठिकाणी दिले जात नाहीत, तर याच्यावरती एन्क्रोचमेंट होऊन हिंदू रिच्युअल्स इथे फॉलो केले जातात. याकरिता आपण युनेस्कोच्या ईमेलवरती, जो आता आपल्या स्क्रीनवरती खाली दिसेल, info at the rate UNESCO dot O R G, याच्यावरती आपण आपले रिप्लाय, आपले कंप्लेंट्स इन्क्लुडिंग पिक्चर्स त्या अ, अ, या एरियाचे जिथे हिंदू रिच्युअल्स पिंडदान चालू आहे, तर हे सगळे आपण सातत्याने महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून प्रत्येकाने हे जेव्हा कंप्लेंट फाईल करतील, मेल करतील, त्यावेळेस जगाच्या पातळीवरती कळेल की when the P M comes and says we come from the land of Buddha, मग लँड ऑफ बुद्धामध्ये बुद्धांचंच जे महत्वाचं स्थान आहे, जिथे एनलाइटमेंट बुद्धांना झाली होती, तेच बौद्धांच्या ताब्यात नाहीये.
जी. हम्म. हम्म.
आणि म्हणून या हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. त्याच अनुषंगाने आपण अ, हा ही चळवळ जर व्यापक करायची असेल तर बुद्धांचा मैत्रीचा मार्ग आहे, ज्या मैत्रीच्या मार्गाने आपण विचार करतो की बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरी विचारधारेचे फक्त बौद्धच नसून इतर धर्मीय सुद्धा आहेत. त्या इतर धर्मीयांना पटवून दिलं पाहिजे की आज महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे, कुठे मस्जिद तोडून मंदिरं शोधतायत, कुठे चर्चेसला तोडतायत, पादऱ्यांची हत्या करतायत, कुठे जैन मंदिर तोडतायत, तर आपण या सर्वांना आपल्या या राष्ट्राला बुद्ध, शिव, फुले, आंबेडकरी चळवळीचा, यांच्या विचारांचा वारसा द्यायचा आहे आणि आपल्याला या मनुवादी प्रस्थापित सरकारपासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. आ- कारण की एक आंदोलन हे क्रांतिकारी पिढी घडवते आणि ती क्रांतिकारी पिढी आपल्याला घडवली पाहिजे.
जी.
आणि त्याच अनुषंगाने मी एक अ, एक अ, हे अ, शब्द बोलते, एक काव्य बोलते आणि थांबते. तो म्हणजे बोध गया तो अभी झांकी है, गो- बोध गया एक झांकी है, मस्जिद, चर्चेस और गुरुद्वारा अभी बाकी है.
हम्म.
त्यामुळे आपल्या माध्यमातून मी प्रत्येक धर्मातल्या लोकांना या आंदोलनामध्ये सहभाग घ्यायला सांगते, कारण की सामदाम दंड वापरून या इतर धर्मियांचा आवाज या ठिकाणी बंद करण्याचा या मनुवादी सरकारने कुटील डाव रचलेला आहे.
वा.
आणि तो डाव म्हणजे जनसुरक्षा कायदा, जो काळा कायदा आहे तो आणलेला आहे. म्हणजे आपण कुठल्याही आंदोलनाला वाचा फोडणार नाही. आज जे आपण इथे राऊंड टेबल कॉन्फरन्स घेतलेली आहे ही सुद्धा आपण करू शकणार नाही, तर हा कायदा अंमलात आणलेला आहे. म्हणून सर्व धर्मियांनी एकजूट होऊन या लढ्यामध्ये आपल्याला साथ दिली पाहिजे. एवढं बोलून मी थांबते. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
दर्शकांनो, आपण पाहताय Lord.
आप देख रहे हैं Lord Buddha Tv.